नमस्कार, सातच्या बातमीपत्रात मी शैलेश पेठे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. नीटमधून यंदा सवलत देणाऱ्या अध्यादेशाला राष्ट्रपतींची मंजुरी, हजारो विद्यार्थ्यांना दिलासा. राज्यातले वैद्यकीय प्रवेश सीईटीच्या माध्यमातूनच, मात्र खासगी आणि अभिमत महाविद्यालयांचे प्रवेश नीटद्वारे, विनोद तावडे. आसाममधले भाजपाचे पहिले मुख्यमंत्री म्हणून सर्वानंद सोनोवाल यांचा शपथविधी, दहा मंत्र्यांनी घेतली शपथ. दुष्काळी भागातल्या मद्यनिर्मिती कारखान्यांचा पाणी पुरवठा पूर्णपणे बंद करण्याविषयीची याचिका सर्वोच्च न्यायालयानं फेटाळली. राज्याच्या जलाशयात एकूण बारा टक्केच उपयुक्त पाणीसाठा, सांगली जिल्ह्यात पाणी संकट गंभीर. राज्य शिक्षण मंडळाच्या बारावीच्या परीक्षेचा उद्या ऑनलाईन जाहीर होणार निकाल. आणि शहीद जवान पांडुरंग गावडे यांच्या पार्थिवावर आंबोली या जन्मगावी लष्करी इतमामात अंत्यसंस्कार. पाहूया सविस्तर वृत्त. नीट परीक्षेसंदर्भातल्या अध्यादेशावर राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांनी आज चीन दौऱ्यावर रवाना होण्यापूर्वी स्वाक्षरी केल्यानं हजारो विद्यार्थी आणि पालकांना दिलासा मिळाला आहे. वैद्यकीय आणि दंतवैद्यकीय शिक्षणक्रमांच्या प्रवेशासाठी राज्यातल्या विद्यार्थ्यांना यंदा नीट परीक्षा अनिवार्य करू नये या आशयाच्या केंद्र सरकारच्या अध्यादेशावर राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांनी आज स्वाक्षरी केली. त्यामुळे सरकारी वैद्यकीय महाविद्यालयांमध्ये यावर्षी राज्य सरकारच्या सीईटी अर्थात सामायिक प्रवेश परीक्षेनुसारच प्रवेश प्रक्रियेचा मार्ग आता मोकळा झाला आहे. राष्ट्रपतींनी नीट परीक्षेसंदर्भात केंद्रीय आरोग्य मंत्रालयाला काही मुद्द्यांवर स्पष्टीकरण मागितलं होतं. महाधिवक्ता मुकुल रोहतगी यांनी आज सकाळी राष्ट्रपतींची भेट घेऊन नीट संदर्भातल्या त्यांच्या शंकांचं निरसन केलं. केंद्रीय आरोग्यमंत्री जे पी नड्डा यांनी काल राष्ट्रपतींची भेट घेऊन अध्यादेश काढण्यामागच्या कारणांची माहिती दिली. तसंच राज्यांचे अभ्यासक्रम, त्यांच्या परीक्षा आणि प्रादेशिक भाषांच्या बाबतीतल्या विद्यार्थ्यांच्या अडचणी सांगितल्या. सीबीएसई आणि राज्य शिक्षण मंडळांच्या अभ्यासक्रमांमधील तफावत आणि परीक्षेच्या भाषेची समस्या दूर करण्यासाठी राज्य सरकारांना एक वर्षासाठी नीटच्या परीक्षेतून वगळण्यात यावं अशी मागणी चौदाहून अधिक राज्यांनी केंद्राकडे केली होती. त्यानुसार केंद्र सरकारनं हा अध्यादेश काढला होता. राज्यातल्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालयातल्या जागांचे प्रवेश सामायिक प्रवेश परीक्षा म्हणजेच एम एच सीईटीद्वारेच घेतली जाईल अशी माहिती वैद्यकीय शिक्षण मंत्री विनोद तावडे यांनी दिली.
नीटच्या अध्यादेशाबाबत तावडे यांनी आज पत्रकार परिषद घेतली. राज्यातल्या दोन हजार आठशे दहा जागांसाठीचे प्रवेश या माध्यमातून होतील असं तावडे यांनी सांगितलं. या निर्णयाचा लाभ राज्यातल्या ग्रामीण विद्यार्थ्यांना होईल असंही त्यांनी स्पष्ट केलं. खासगी वैद्यकीय महाविद्यालयांमधल्या जागा या परीक्षेद्वारे भरल्या जाणार नाहीत. राज्यातल्या खासगी आणि अभिमत वैद्यकीय महाविद्यालयातल्या जागा नीटच्या माध्यमातूनच भरल्या जातील असंही तावडे म्हणाले. राष्ट्रपतींनी स्वाक्षरी केलेला अध्यादेश वितरित झाल्यावर राज्य सरकारच्या वतीनं सर्वोच्च न्यायालयात कॅव्हेट दाखल केला जाईल अशी माहितीही तावडे यांनी आज दिली. देशातल्या प्रत्येक भागाचा विकास झाला पाहिजे. ज्या राज्यांना विकास साधायचा आहे त्यांना केंद्र सरकारकडून सर्वतोपरी मदत मिळेल असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. आसामचे नवे मुख्यमंत्री म्हणून सर्वानंद सोनोवाल यांनी आज शपथ घेतली. त्यानंतर झालेल्या कार्यक्रमात पंतप्रधान बोलत होते. ईशान्येकडील राज्यांच्या विकासाशिवाय देशाचा विकास संभव नाही आणि ईशान्येच्या विकासाचा केंद्रबिंदू आसाम आहे असंही पंतप्रधान म्हणाले. आसामला केंद्राकडून पूर्ण मदत मिळेल असं सांगून सोनोवाल आसामच्या विकासात कोणतीही कसर ठेवणार नाही असा विश्वास पंतप्रधानांनी व्यक्त केला. आसामचे राज्यपाल पद्मा आचार्य यांनी सोनोवाल यांच्यासह दहा मंत्र्यांना पद आणि गोपनीयतेची शपथ दिली. या समारंभासाठी भाजपा अध्यक्ष अमित शहा यांच्यासह अनेक केंद्रीय मंत्री, चौदा राज्यांचे मुख्यमंत्री आणि भाजपाचे ज्येष्ठ नेतेही उपस्थित होते. आसाम विधिमंडळाच्या एकशे सव्वीस सदस्यांच्या जागांपैकी भाजपा आणि त्यांचे मित्रपक्ष आसाम गण परिषद आणि बोडोलँड पीपल्स फ्रंट यांच्या आघाडीनं तब्बल शहाऐंशी जागांवर विजय मिळवला आहे. सोनोवाल हे आसाममधले भाजपाचे पहिले मुख्यमंत्री आहेत. चार दिवसांच्या चीन दौऱ्यासाठी राष्ट्रपती प्रणव मुखर्जी आज ग्वांगझू इथं पोहोचले. आपल्या दौऱ्याच्या पहिल्या टप्प्यात राष्ट्रपती चीनच्या औद्योगिकदृष्ट्या संपन्न अशा ग्वांगझू या शहराला भेट देणार आहेत. तसंच चीनमधल्या भारतीय समुदायाशी संवाद साधणार आहेत. दौऱ्याच्या दुसऱ्या टप्प्यात ते उद्या बीजिंग इथं जाणार असून चीनचे राष्ट्राध्यक्ष शी जिनपिंग यांच्यासह चीनच्या वरिष्ठ नेत्यांसोबत चर्चा करणार आहेत. राष्ट्रपतींच्या या दौऱ्यात भारत आणि चीन या उभय राष्ट्रांमध्ये विविध क्षेत्रातलं सहकार्य वाढवण्याच्या दृष्टीनं महत्त्वपूर्ण करार होण्याची अपेक्षा आहे. दिल्लीमध्ये काही महत्त्वाच्या ब्रँडच्या ब्रेड आणि पावाच्या नमुन्यांमध्ये घातक पदार्थ आढळल्याप्रकरणी तपासाचे आदेश देण्यात आले असून त्याचा अहवाल लवकरच येईल असं केंद्रीय आरोग्य मंत्रालयानं म्हटलं आहे. दरम्यान पदार्थात अतिरिक्त घटक म्हणून परवानगी असलेल्या यादीतून पोटॅशियम ब्रोमेट काढून टाकण्याचा निर्णय एफ एस एस आयनं घेतला आहे. पोटॅशियम आयोडेटबाबत मात्र अजून निर्णय झाला नसून या संदर्भातल्या पुराव्यांचं परीक्षण अद्यापही सुरू आहे. राज्यातल्या दुष्काळग्रस्त भागातल्या मद्यनिर्मिती कारखान्यांचा पाणीपुरवठा पूर्णपणे बंद करण्याचे निर्देश राज्य सरकारला द्यायला आज सर्वोच्च न्यायालयानं नकार दिला. मुंबई उच्च न्यायालयानं यापूर्वी साठ टक्के पाणी कपातीचे निर्देश दिले असताना या याचिकेची गरज काय अशी विचारणा सर्वोच्च न्यायालयानं याचिकाकर्त्यांकडे केली. हे सर्व धोरणात्मक निर्णय असून त्यात न्यायालयानं हस्तक्षेप केला तर न्याययंत्रणा प्रशासनापेक्षा वरचढ होत असल्याचा अर्थ निघेल असं सर्वोच्च न्यायालयानं विशेष नमूद केलं.
राज्याच्या जलाशयात एकूण बारा टक्केच इतका उपयुक्त पाणीसाठा शिल्लक असून टंचाईनं भेडसावणाऱ्या चार हजार सहाशे गावं आणि सात हजार चारशे अठरा वाड्यांना पाच हजार अडतीस टँकरच्या माध्यमातून पाणीपुरवठा करण्यात येत आहे. राज्य सरकारने आज ही माहिती दिली. गेल्या वर्षी या सुमाराला बावीस टक्के पाणीसाठा शिल्लक होता. रोजगार हमी योजनेअंतर्गत राज्यात चौदा मेपर्यंत एकोणचाळीस हजार चारशे चौऱ्याहत्तर कामं सुरू असून या कामांवर सहा लाख बावन्न हजार तीनशे नव्वद मजुरांची उपस्थिती आहे. दुष्काळग्रस्त परभणीकरांना दिलासा देण्यासाठी सेलू तालुक्यातल्या लोअर दुधना प्रकल्पातून सहा दशलक्ष घनमीटर पाणी काल नदीपात्रात सोडण्यात आलं. पाच दरवाजातून हे पाणी सोडण्यात आलं असून ते अठ्ठेचाळीस तास चालू राहणार आहे. याचा फायदा सेलू, मानवत आणि परभणी या तालुक्यातल्या पन्नासपेक्षा जास्त गावांना होत आहे. भर दुष्काळात पाणी मिळाल्यामुळे नागरिकांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. मात्र कृष्णा आणि वारणा नदीपात्रातला पाणीसाठा कमी झाल्यामुळे सांगली जिल्ह्यात पाणी समस्या गंभीर बनली आहे. कोयना, चांदोली, धोम आणि कनेर धरणात अत्यल्प पाणीसाठा शिल्लक आहे. गेल्या तीन महिन्यापासून धरणात असलेल्या पाणी पुरवण्याची कसरत पाटबंधारे विभागाला करावी लागत आहे. सध्या पुढील पंधरा दिवस पुरेल इतकाच पाणीसाठा या धरणात शिल्लक आहे. मिरजेतून लातूरला रेल्वेनं पाणी पाठवण्याचं काम गेले काही दिवस नियमित सुरू आहे. मात्र आता पाणीसाठा कमी झाल्यानं लातूरला गेले तीन दिवस पाण्याची रेल्वे पाठवता आली नाही. सांगली मिरज भागाला पिण्याचं पाणी उपलब्ध होण्यासाठी टेंभू आणि म्हैसाळ सिंचन योजनाही बंद ठेवण्यात आल्या आहेत. तसंच ताकरी प्रकल्पातील पाणी उपसा मर्यादित करण्यात आला आहे.
गेल्या काही दिवसामध्ये कृष्णा आणि वारणा नदीमधील पाण्याची पातळी फार खाली झाली होती आणि त्यामुळे ताकारी म्हैसाळसह अनेक उपसा जलसिंचन योजना बंद झाल्या होत्या. त्यामुळे काल आणि आजसुद्धा आपण मिरजवरून लातूरला जाणारी ट्रेन पाठवू शकलो नाही. प्रचंड पाठपुरावा केल्यानंतर आता वारणा धरणातून दोन दिवसापूर्वी पाणी सोडण्यात आलं आहे, पण ते आज संध्याकाळपर्यंत मिरज येथे पोहोचण्याची शक्यता आहे.
राज्यातल्या धरणांमधल्या पाणी पातळीवर नियमित देखरेख ठेवण्याचे आदेश मुंबई उच्च न्यायालयानं आज राज्याच्या जलस्रोत नियामक प्राधिकरणाला दिले आहेत. दुष्काळग्रस्त भागात पुरेसा पाणीपुरवठा व्हावा अशी मागणी करणाऱ्या याचिकांवर सुनावणी दरम्यान न्यायमूर्ती भूषण गवई आणि न्यायमूर्ती शालिनी फणसळकर जोशी यांच्या पीठानं हे निर्देश दिले. पाणी पातळीच्या नियमित देखरेखीमुळे दुष्काळग्रस्त भागाला पाणी पुरवठा करण्याच्या दृष्टीनं पाण्याची उपलब्धता समजायला मदत होईल असं न्यायालयानं म्हटलं आहे. जलस्रोत नियामक प्राधिकरणातल्या अनेक सदस्यांचं निधन झालं असून ते प्राधिकरण कार्यरत नसल्याचं न्यायालयानं निदर्शनाला आणून दिलं. या प्राधिकरणावर लवकरात लवकर सदस्यांची नेमणूक करावी असे निर्देशही न्यायालयानं राज्य सरकारला दिले आहेत.
कोयना धरण क्षेत्रात होणाऱ्या भूकंपाच्या धक्क्यांचा अभ्यास करण्यासाठी कराडजवळ संशोधन प्रयोगशाळा उभारली जाईल असं केंद्रीय विज्ञान आणि तंत्रज्ञान मंत्री हर्षवर्धन यांनी म्हटलं आहे. त्यांनी आज नवी दिल्लीतून व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे मुंबई पुण्यासह बारा शहरांसाठी पत्रपरिषद घेतली. कराडजवळ उभारण्यात येणारी प्रयोगशाळा डीप ड्रिलिंगशी संबंधित संशोधनाचं कार्यान्वयन केंद्र म्हणून काम करेल असंही त्यांनी सांगितलं. कोयना धरण क्षेत्रात वारंवार होणाऱ्या भूकंपाचं निदान करण्याचं तंत्रज्ञान विकसित होत असल्याचंही ते म्हणाले. हवामानाचा अंदाज, नैसर्गिक आपत्तींची सूचना, जैवतंत्रज्ञान, ऊर्जा संशोधन अशा क्षेत्रात विज्ञान क्षेत्रात मोठे बदल आणि संशोधन होत असल्याचं हर्षवर्धन यांनी सांगितलं. विदर्भ मराठवाड्यातल्या उद्योगांना वीज दरात सवलत देण्याच्या दृष्टीनं ऊर्जामंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या अध्यक्षतेखाली मंत्रिमंडळाची उपसमिती स्थापन करण्याचा निर्णय मंत्रिमंडळानं घेतला आहे. ही समिती वीज दराचा अधिक अभ्यास करून उद्योगांना योग्य प्रकारे सवलतीचा फायदा कसा देता येईल या संदर्भात विचार करेल असं बावनकुळे यांनी मुंबईत घेतलेल्या पत्रकार परिषदेत स्पष्ट केलं. आगामी मुंबई महानगरपालिका निवडणुकीत राष्ट्रीय समाज पक्ष स्वतंत्रपणे सगळ्या जागा लढवेल अशी घोषणा पक्षाचे अध्यक्ष महादेव जानकर यांनी आज मुंबईत घेतलेल्या पत्रकार परिषदेत केली. येणाऱ्या सर्व जिल्हा परिषदा, नगरपालिका निवडणूक स्वतंत्रपणे लढवून पक्षाची ताकद वाढवायची आहे असंही त्यांनी सांगितलं. अहिल्याबाई होळकर यांच्या जयंतीनिमित्त येत्या एकतीस मेला मुंबईत आझाद मैदानात जयंती महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे अशी माहिती जानकर यांनी या परिषदेत दिली. पर्यावरणपूरक तंत्रज्ञानाच्या माध्यमातून प्रदूषणविषयक समस्यांवर उपाय शोधण्यावर निरी अर्थात राष्ट्रीय पर्यावरण अभियांत्रिकी संशोधन संस्थेचा भर राहील असं निरीचे संचालक डॉक्टर राकेश कुमार यांनी सांगितलं. निरीच्या संचालकपदाचा कार्यभार स्वीकारल्यानंतर नागपुरात घेतलेल्या पत्रकार परिषदेत ते आज बोलत होते. औद्योगिकीकरण जास्त झालेल्या शहरात प्रदूषणाचं प्रमाण जास्त असतं. मोठ्या नद्यांच्या प्रदूषणाचा प्रश्न गंभीर असल्याचं सांगत नागपुरातल्या नाग नदीचं पुनरुज्जीवन करणं हे निरीच्या केंद्रस्थानी राहणार असल्याचं त्यांनी सांगितलं. निरीनं दिलेल्या अहवालातील शिफारशींची प्रत्यक्षात अंमलबजावणी होण्याकरता संबंधित संस्था अथवा प्राधिकरणाचा पाठपुरावा करणार असल्याचं राकेश कुमार यांनी या पत्रकार परिषदेत सांगितलं. दुष्काळ निवारणासाठी सरकारची अनास्था असल्याचा आरोप करत नांदेड जिल्ह्यातल्या देगलूर इथं शेतकरी शेतमजूर पंचायत आणि मराठवाडा जनता विकास परिषदेच्या वतीनं आज मोर्चा काढण्यात आला. नांदेड जिल्ह्यातल्या देगलूर, मुखेडसह अनेक तालुक्यात दुष्काळाची तीव्रता असताना माणसांबरोबरच जनावरांच्या पिण्याचा पाण्याचा तसंच चारा वैरणीचा प्रश्न गंभीर आहे. मात्र सरकारनं चारा छावण्या का सुरू केल्या नाहीत असा सवाल यावेळी उपस्थित करण्यात आला. दोन हजार पंधरा सोळाचा पीक विमा तात्काळ मिळावा, शेतकऱ्यांना बँक कर्ज आणि वीज देयक माफ करावं अशा मागण्या या मोर्चात करण्यात आल्या.
राज्य शासनानं सुरू केलेल्या जलयुक्त शिवार योजनेअंतर्गत विविध जिल्ह्यात प्रत्यक्ष कामांना सुरुवात झाली आहे. जळगाव जिल्ह्यातही या योजनेअंतर्गत पहिल्या टप्प्यात दोनशे बत्तीस गावांमध्ये विविध सहाय्य यंत्रणांच्या माध्यमातून जलसंधारणाची कामं आता प्रगतीपथावर आहेत.
या योजनेअंतर्गत जळगाव जिल्ह्यात पंच्याण्णव कोटी रुपये खर्चाची विविध कामं पूर्णत्वास येत आहेत. या कामांमुळे सेहेचाळीस हजार टी सी एम पाणी जमिनीत मुरणार आहे. त्यातूनच रब्बीच्या तब्बल ब्याण्णव हजार हेक्टर जमिनीला सिंचनासाठी लाभ होणार आहे. तसंच गेल्या वर्षीच्या तुलनेत यंदा जर समाधानकारक पाऊस पडला तर या जलसंधारणाच्या कामांना अधिक वेग येईल. याबाबत जिल्हाधिकाऱ्यांनीही समाधान व्यक्त केलं आहे.
आतापर्यंत आम्ही जळगावमध्ये जवळपास एक हजारपेक्षा जास्त स्ट्रक्चर्सचे गाळ काढलेलं आहे. त्यामध्ये छत्तीस लाख घन मीटर आम्ही गाळ काढून ते आम्ही शेतीसाठी वापर करत आहे.
कंपार्टमेंट बंडिंग, शेततळं, नाला खोलीकरण इत्यादी कामं प्रभावीपणे इथं केली जात आहेत. कृषी विभागाअंतर्गत आराखड्यात समाविष्ट असलेल्या पाच हजार सहाशे एकोणीस कामांपैकी पाच हजार चारशे सात कामांना प्रशासकीय मान्यता मिळून तीन हजार आठशे अठ्ठावीस कामं पूर्ण झाली आहेत. यात अठ्ठावीस हजार कंपार्टमेंट बंडिंग कामांचा समावेश आहे. तसंच इथल्या दहा नद्यांचं पुनरुज्जीवन करण्यात येणार आहे. लोकसहभागामुळेही जिल्ह्यात विविध कामांना गती आल्यामुळे जळगावात जलयुक्त शिवार योजना यशस्वी दिशेनं वाटचाल करत असल्याचं दिसून येत आहे.
Ease of doing business म्हणजे उद्योग सुलभतेच्या जागतिक क्रमवारीत पहिल्या तीस देशांमध्ये त्यांना मिळवण्याचा भारताचा प्रयत्न असून त्या दृष्टीनं पावलं उचलली जात आहेत, अशी माहिती नीती आयोगाचे कार्यकारी अधिकारी अमिताभ कांत यांनी दिली. नवी दिल्ली इथं आयोजित कार्यक्रमात ते आज बोलत होते. देशात पायाभूत सुविधांमध्ये सुधारणा आणि संशोधनाला वाव देऊन नव्या पिढीला उद्योगांसाठी प्रोत्साहन देण्याचा सरकारचा प्रयत्न आहे. गेल्या दोन वर्षातल्या कामांमुळे भारतानं या क्रमवारीत बाराव्या स्थानावर जाण्यात यश मिळवलं. सध्या भारत या क्रमवारीत एकशे तिसाव्या क्रमांकावर आहे. येत्या तीन चार वर्षात आपण पहिल्या तीसमध्ये पोहोचू असा विश्वास कांत यांनी व्यक्त केला. भारतातून आखाती देशांमध्ये निर्यात होणारे आंबे, सिमला मिरची आणि काकडीच्या गुणवत्ताविषयक नियम कठोर केले आहेत. हे नवे नियम या महिन्यापासूनच लागू होणार आहेत. या आखाती देशांनी भाज्या आणि फळांवरच्या कीटकनाशकांच्या प्रमाणाविषयीचा अहवाल प्रत्येक निर्यात मालासोबत पाठवणं अनिवार्य केलं आहे. या नियमांचं उल्लंघन केल्यास माल स्वीकारला जाणार नाही असंही आखाती देशांनी स्पष्ट केलं. भारतातून निर्यात होणाऱ्या भाज्या आणि फळांमध्ये कीटकनाशकांचं प्रमाण जास्त आढळलं असून ते ग्राहकांच्या आरोग्यासाठी घातक आहे. या पार्श्वभूमीवर एक मे पासून नियम कठोर करण्याचा निर्णय आखाती देशांनी घेतला आहे. नरेंद्र मोदी सरकारला दोन वर्ष पूर्ण होत आहेत. या दोन वर्षाच्या कार्यकाळात केंद्र सरकारनं अनेक महत्त्वपूर्ण योजनांची घोषणा केली. त्यामध्ये राज्यासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण योजना म्हणजेच पंतप्रधान सिंचन योजना. राज्यातल्या भंडारा जिल्ह्यात या योजनेची प्रभावीपणे अंमलबजावणी होत असल्याचं दिसून येत आहे.
तलावांचा जिल्हा अशी ओळख असलेल्या भंडारा जिल्ह्यात गोसीखुर्द, बावनथडी यासारखे अनेक लहान मोठे सिंचन प्रकल्प आहेत. हे प्रकल्प पूर्णत्वास नेण्यासाठी इथे विविध अडथळे येत होते. मात्र केंद्र सरकारच्या पंतप्रधान सिंचन योजनेतून अनेक लहान मोठ्या सिंचन प्रकल्पांना मूर्त स्वरूप देण्याचं काम इथल्या जिल्हाधिकाऱ्यांनी हाती घेतलं आहे. या अंतर्गत इथल्या बावनथडी आणि गोसीखुर्द प्रकल्पांचं काम तसंच मामा तलावाचं पुनरुज्जीवन करण्यात येत आहे. यासाठी भंडारा जिल्ह्यातल्या कृषी विभागानं येत्या पाच वर्षाचा तब्बल दोन हजार आठशे त्रेसष्ट कोटींचा सिंचन आराखडा शासनाकडे सादर केला असल्याचं इथल्या अधिकाऱ्यांनी सांगितलं.
या प्रधानमंत्री कृषी कृषी सिंचन योजनेचा पहिला टप्पा म्हणजे जिल्हा सिंचन आराखडा तयार करणे. आता जिल्हा सिंचन आराखडा हा आमच्या भंडारा जिल्ह्याचा तयार झालेला आहे आणि तो शासनाला आपण सादर केलेला आहे.
पंतप्रधान सिंचन योजनेच्या या पहिल्या टप्प्यात अनेक जिल्ह्याच्या सिंचन विकासासाठी आराखडा तयार केला जात आहे. या आराखड्यातून भंडारा जिल्ह्यात सिमेंट नाले, शेततळी, सिंचन विहिरी, नाला खोलीकरण, मामा तलावाचं पुनरुज्जीवन अशी विविध कामं केली जाणार आहेत. एकूणच पंतप्रधानांच्या सिंचन योजनेची ग्रामीण भागात प्रभावीपणे अंमलबजावणी होत असल्यानं येत्या दोन तीन वर्षात संपूर्ण भंडारा जिल्ह्यात सिंचन व्यवस्था बळकट होईल यात शंका नाही.
राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळानं फेब्रुवारी मार्च दोन हजार सोळामध्ये घेतलेल्या बारावी परीक्षेचा निकाल उद्या जाहीर होणार आहे. दुपारी एक वाजता निकाल ऑनलाईन जाहीर केले जातील. मंडळाच्या विविध संकेतस्थळावरही निकाल विद्यार्थ्यांना पाहता येतील. मंडळाच्या अधिकृत संकेतस्थळावर म्हणजेच M H result dot N I C dot इनवर विद्यार्थ्यांना सविस्तर निकाल बघता येणार आहेत. तीन जून रोजी दुपारी तीन वाजता महाविद्यालयातून विद्यार्थ्यांना गुणपत्रिका प्राप्त होईल. जम्मू काश्मीरमधल्या कुपवाडा जिल्ह्यात जैश ए मोहम्मदच्या दहशतवाद्यांशी झालेल्या चकमकीत शहीद झालेले जवान पांडुरंग गावडे यांच्या पार्थिवावर आज सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या आंबोली या त्यांच्या जन्मगावी लष्करी इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. मोठ्या संख्येनं आलेल्या सिंधुदुर्गवासियांनी शहीद गावडे यांचं अंत्यदर्शन घेतलं. त्यापूर्वी त्यांना लष्कराकडून अंतिम मानवंदना देण्यात आली. खासदार विनायक राऊत, सिंधुदुर्गचे पालकमंत्री दीपक केसरकर, जिल्हाधिकारी अनिल भंडारी तसंच ब्रिगेडियर प्रवीण शिंदे आणि मेजर प्रधान यावेळी उपस्थित होते. शनिवारी दहशतवाद्यांबरोबर तब्बल नऊ तास झालेल्या चकमकीत भारतीय जवानांनी पाच दहशतवाद्यांना यमसदनी धाडलं. या चकमकीत एकेचाळीस राष्ट्रीय रायफलचे पांडुरंग गावडे यांच्यासह दोन जण गंभीर जखमी झाले होते. त्यानंतर श्रीनगर इथे त्यांना उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आलं असताना गावडे यांची प्राणज्योत मालवली.
हवामान. देशात यंदा सरासरी आणि त्यापेक्षा अधिक मोसमी पाऊस होण्याची ब्याण्णव टक्के शक्यता असल्याचा अंदाज स्कायमेटनं वर्तवला आहे. मध्य भारतात आणि पश्चिम किनारपट्टीवर उत्तम पाऊस पडण्याचे संकेत असून राज्याच्या काही भागात जास्त पाऊस होण्याची शक्यता स्कायमेटनं वर्तवली आहे. आता राज्यातल्या हवामानाच्या अंदाजाविषयी जाणून घेऊया. विदर्भात अद्यापही उष्णतेची लाट असून येत्या अठ्ठेचाळीस तासात ती कायम राहील असा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. कालही राज्यातलं सर्वाधिक पंचेचाळीस अंश सेल्सिअस तापमान नागपुरात होतं. विदर्भात तुरळक ठिकाणी आज किमान तापमान सरासरीपेक्षा तीन ते पाच अंश सेल्सिअसनं वाढ दिसून आली. तर कोकण, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात काही ठिकाणी तर सरासरीपेक्षा दीड ते तीन अंश सेल्सिअसनं अधिक आढळून आलं. कोकणात काल तुरळक ठिकाणी पाऊस झाला. येत्या चोवीस तासात कोकणात तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये मुंबई कमाल पस्तीस, किमान एकोणतीस, नागपूर चव्वेचाळीस बत्तीस, पुणे सदतीस पंचवीस, औरंगाबाद चाळीस सव्वीस, नाशिक छत्तीस पंचवीस, कोल्हापूर छत्तीस पंचवीस, रत्नागिरी पस्तीस सत्तावीस, सोलापूर बेचाळीस सव्वीस आणि अमरावती कमाल बेचाळीस तर किमान सत्तावीस. ठळक बातम्या पुन्हा एकदा. नीटमधून यंदा सवलत देणाऱ्या अध्यादेशाला राष्ट्रपतींची मंजुरी, हजारो विद्यार्थ्यांना दिलासा. राज्यातले वैद्यकीय प्रवेश सीईटीच्या माध्यमातूनच, मात्र खासगी आणि अभिमत महाविद्यालयांचे प्रवेश नीटद्वारे, विनोद तावडे. आसाममधले भाजपाचे पहिले मुख्यमंत्री म्हणून सर्वानंद सोनोवाल यांचा शपथविधी, दहा मंत्र्यांनी घेतली शपथ. दुष्काळी भागातल्या मद्यनिर्मिती कारखान्यांचा पाणीपुरवठा पूर्णपणे बंद करण्याविषयीची याचिका सर्वोच्च न्यायालयानं फेटाळली. राज्याच्या जलाशयात एकूण बारा टक्केच उपयुक्त पाणीसाठा, सांगली जिल्ह्यात पाणी संकट गंभीर. राज्य शिक्षण मंडळाच्या बारावीच्या परीक्षेचा उद्या ऑनलाईन जाहीर होणार निकाल. आणि शहीद जवान पांडुरंग गावडे यांच्या पार्थिवावर आंबोली या जन्मगावी लष्करी इतमामात अंत्यसंस्कार. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. देशातल्या राष्ट्रीय लोकशाही आघाडी सरकारला सत्तेत येऊन दोन वर्ष पूर्ण होत आहेत. या दोन वर्षाच्या कार्यकाळात देशाच्या आर्थिक सुधारणांसाठी सरकारनं जनधन योजना, stand up India, startup India, Mudra Yojana अशा विविध योजना राबवल्या. या सर्व योजनांमुळे देशाच्या आर्थिक विकासात झालेला बदल, सर्वसामान्यांना त्याचा झालेला लाभ या संदर्भात अधिक चर्चा करण्यासाठी Dalit Indian Chamber of Commerce and Industries अर्थात डिक्कीचे अध्यक्ष मिलिंद कांबळे यांना आज रात्री साडेनऊच्या बातमीपत्रामध्ये निमंत्रित करण्यात आलं आहे. तर पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.